गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. संगमनेर शहरातील शिवकालीन सप्तशृंगी देवी मंदिरात नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात सुरू झालाय. कसबा पेठेतील देवी गल्ली येथे असलेलं श्री सप्तशृंगी देवी सार्वजनिक देवस्थान ट्रस्टचं हे मंदिर शहरातील भाविकांचं प्रमुख श्रद्धास्थान मानलं जातं. या मंदिराचा इतिहास शिवकालापर्यंत पोहोचतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी इथं वास्तव्य केले असल्याची ऐतिहासिक माहिती स्थानिकांकडून सांगितली जाते. त्यामुळे हे मंदिर केवळ धार्मिक नाही तर ऐतिहासिकदृष्ट्याही महत्त्वाचं मानलं जातं. दरवर्षीप्रमाणे यंदाही या मंदिरात नवरात्रोत्सव मोठ्या भक्तिभावानं सुरू झालाय. 9 दिवस अखंडपणे धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातंय. सकाळी आरती, मंत्रोच्चार आणि देवीच्या पूजनानं वातावरण पवित्रतेनं भारून जातं, तर संध्याकाळी भजन, कीर्तन, जागरण यामुळे भक्तिमय लहरी निर्माण होतात. महिला मंडळांच्या सांस्कृतिक सादरीकरणामुळे आणि विविध उपक्रमांमुळे उत्सवाला वेगळी रंगत मिळतीये. रोज असंख्य भाविक सप्तशृंगीचं दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये हजेरी लावतात. देवीच्या मूर्तीसमोर दर्शन घेताना भक्तांच्या मुखी जय सप्तशृंगी माताचा गजर गुंजतो आणि संपूर्ण परिसर भक्तीच्या तेजानं उजळून निघतो. श्रद्धाळू भाविकांसाठी प्रसाद, महाप्रसाद तसेच अनेक धार्मिक विधींची सोय देवस्थानच्या वतीनं केली गेली आहे.
शारदीय नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. त्यानिमित्तानं मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आमचं संगमनेर येथील देवी गल्लीतील पुरातन असं शिवकालीन माता सप्तशृंगी देवी मंदिराचा उत्सव आज या ठिकाणी सुरू झालेला आहे. आज सकाळी 8 वाजता घटस्थापना होऊन देवीच्या निशाण्याची आम्ही मिरवणूक काढण्यात येते. त्या मिरवणुकीत तरुण तरुणी आणि गल्लीतील आणि परिसरातील भाविक यात भाग घेतात. अतिशय उत्साहात हा आजपासून उत्सव नवरात्र उत्सव चालू झालेला आहे. ह्या मंदिराची ख्याती अशी आहे की हे <clears throat> शिवकालीन म्हणजे शहाजी महाराजच्या काळापासून या मंदिराची आख्यायिका आहे आणि 51 शक्तिपीठापैकी भागवतामध्ये या मंदिराचा, या देव मातेचा उल्लेख आहे. आणि असं असताना जिजाऊ महासाहेब ज्यावेळेस शिवाजी महाराजांच्या वेळेस गरोदर असताना शहाजी महाराज इथं येऊन प्रार्थना करून गेले आणि इथून पुढे मग पेमगिरी किल्ल्यात राजमाता जिजाऊ या थांबल्या.
तसं पाहिलं तर आमचं मंदिर जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 1 नंबरचं ट्रस्ट म्हणून नोंदवलं गेलेलं आहे. त्या ट्रस्टचा नंबर 1 आहे आणि आम्ही वर्षभर या उत्सवाची आखणी करत असतो, नियोजन करत असतो. पूर्वी 5-6 वर्षापूर्वी हे छोटं मंदिर होतं आणि मग नंतर बापूसाहेब गोंगे अध्यक्ष, मी राजेंद्र गुंजाळ उपाध्यक्ष, शरद निचळ, त्याच्यानंतर महेश राहतेकर, उल्हास परदेशी, संजय सस्कर अशा आम्ही ट्रस्टी झाल्यानंतर आम्ही मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं ठरवलं आणि सांगण्यात आनंद होतोय की संगमनेरातील सर्व भाविकांनी, सर्व व्यापारी असेल, भक्तगण असतील, संगमनेर तालुका आणि संगमनेर शहर यांनी भरभरून आम्हाला मतदान, भरभरून आम्हाला मदत केली आणि हे मंदिर या ठिकाणी भव्य असं मंदिर जीर्णोद्धार झालेलं आहे. अतिशय भव्य असं मंदिर आहे. देवीच्या गाभाऱ्यामध्ये भव्य अशी देवीची मूर्ती आहे, पुरातन मूर्ती आहे. त्याचबरोबर इथे एक तळ गर्भगृह आहे, त्यामध्ये शिवजीची महादेवाची पिंड आहे. त्या पिंडीत एक भुयार आहे. ते भुयार छत्रपतींच्या काळामध्ये खुशकीचा मार्ग म्हणून वापरलं जायचं अशी एक आख्यायिका आहे. हे भुयार देवीच्या मंदिरापासून तर प्रवरा नदी काठी भवानीबाग म्हणून आहे, त्या भवानीबागेमध्ये निघतं आणि आता ह्या नवीन बांधकामात ते भुयार बंद झालेलं आहे. हा उत्सव साजरा करत असताना आम्ही सर्व समाजाला यात समाविष्ट करून घेतो. अनेक लोक या ठिकाणी भक्तिभावाने येतात, आपली सेवा देतात आणि 9 दिवस आम्हाला खूप उत्साहात जातो.
संपूर्ण संगमनेर शहरामध्ये नवरात्रोत्सवाच्या प्रमुख आकर्षणांपैकी एक म्हणून या शिवकालीन सप्तशृंगी देवी मंदिराकडे पाहिलं जातं. त्याचा ऐतिहासिक वारसा आणि भक्तिभावात रंगलेला नवरात्रोत्सव हे संगमनेरच्या सांस्कृतिक जीवनाचं अविभाज्य अंग बनलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.